हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलचं नाव लवकरच चेंज होणार आहे. एक तारखेला Mi Aani Barachkahi हे आपल्या चॅनलचं नाव राहील. तर आता सध्या तरी अर्णव सांडभोर आहे. तर आज मी तुम्हाला शेवची भाजी दाखवणार आहे. अगदी झटपट आणि चटपटीत होते. जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया आपण. कढई ठेवली आहे. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतले. त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडून द्यायची. मोहरी तडतडल्यानंतरच त्यात जिरं घालायचं आणि जिरंसुद्धा व्यवस्थित फुलून द्यायचे. जिरं छान फुललं की मग त्यामध्ये आठ दहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या. तुम्ही चिरूनसुद्धा घालू शकता, पण ठेचून घातल्यामुळे त्याचा जो सुगंध असतो, त्याचा फ्लेवर आहे तो खूप छान उतरतो भाजीमध्ये. आणि त्यानंतर ना इथे मी तीन मोठे कांदे एकदम बारीक कट करून घेतले. ते कांदा जमेल तेवढा बारीक कट करायचा सुक्या भाज्यांसाठी, म्हणजे तो भाजी पण मिळून येते आणि खूप छान लागतो खायलासुद्धा. आणि तो कच्चा ठेवायचा नाही, म्हणजे असा पांढरा शुभ्र ठेवायचा नाही, परतून द्यायचा जरा व्यवस्थित, म्हणजे टसटस लागणार नाही. तर अशा काही छोट्या छोट्या टिप्स सांगत असते, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघत जा, स्किप करू नका. आणि इथे एक मी महत्त्वाची टिप सांगते. आत्ता मी अद्रक घातले तर अद्रक डायरेक्ट तेलामध्ये कधीच घालायचं नाही, नाहीतर काय होतं ते वाटलेलं असेल तर मग एक वेळेस ठीक आहे, पण जे जर तुम्ही किसून वगैरे घालताय तर मग ते कडक होतं अद्रक आणि म्हणावं असं लागत नाही खाताना. तर त्यामुळे शक्यतो कांदा अर्धवट परतून झाल्यानंतर त्यात अद्रक घालायचं आहे आणि नंतर टोमॅटो ॲड करायचा आहे आणि हे दोन्हीसुद्धा एकसोबत शिजून द्यायचे. टोमॅटोचा छान गाळ होऊन द्यायचा. टोमॅटो छान शिजल्यानंतर ना आपल्याला त्यात ड्राय मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये मी हळद, धना पावडर, मटन मसाला, बेडगी मिरची पावडर आणि लाल तिखट. मी ज्या क्वांटिटीमध्ये भाजी करते आहे आणि आम्हाला जसं तिखट लागतं त्यानुसार मी मसाले घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट वगैरे कमी जास्त करू शकता. तर त्यानंतर ना आपल्याला ही लाल शेव घालायची आहे भाजीमध्ये. ही प्रत्येक किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळून जाईल तुम्हाला आणि खूप छान होते खरंच ह्या शेवची भाजी. मी तर सांगेल तुम्ही पॅकेट आणून ठेवा, म्हणजे कसं जेव्हा कधी भाजीला नसतं काहीच त्यावेळेस हा ऑप्शन बेस्ट आहे आणि खूप छान आणि मस्त होते भाजी. त्यामुळे सगळ्यांनाच आवडते सुद्धा आणि झटपट तुम्ही करूसुद्धा शकता. तर आता मी ह्यामध्ये मीठ ॲड केलं आहे, तर मीठ कांदा टोमॅटो पुरतंच ॲड करायचं आहे, कारण की शेवमध्ये ऑलरेडी मीठ असतं. आणि त्यानंतर ना आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि झाकण ठेवून त्यावर पाणी ठेवायचं आहे. डायरेक्ट पाणी मी भाजीमध्ये घालत नाही आणि मला ही भाजी सुकी करायची आहे, म्हणजे पातळ करायची नाही आहे जास्त, पूर्ण ड्राय करणार आहे मी. तर आता ही हलवून घेते एकदा आणि लागेल तसं आवश्यकतेनुसार पाणी घालायचे. शेव कशी थोडीशी मऊ अशी शिजली पाहिजे, कडक नाही राहिली पाहिजे थोडक्यात.
आणि ती मऊ होण्यापुरतंच पाणी घालायचं आहे आपल्याला, जास्त पाणी नाही घालायचं, नाहीतर मग त्याचा असा गिचका वगैरे होऊ शकतो भाजीचा. त्यामुळे मी इथे दोन मोठे चमचे पाणी वापरले संपूर्ण भाजी शिजायला. तर आपल्याला पाणी घालून झाल्यानंतर ही भाजी पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायची आहे आणि मग झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. माझी रेसिपी कशी वाटते हे कमेंट करून सांगायला मला विसरू नका आणि लाईक केलं नसेल व्हिडिओला आत्तापर्यंत तर प्लीज एक लाईकसुद्धा करा. चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर प्लीज प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं आणि तुम्हाला एक सबस्क्राईब करायला एक मिनटंही लागणार नाही, पण ते वाढलेलं एक सबस्क्राईब बघून आमच्या चेहऱ्यावरचा आनंद खरंच खूप अनमोल असतो. त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. तरी ते आपली भाजी दोन ते तीन मिनटामध्ये व्यवस्थित शिजून झालेली आहे आणि त्याला छान वाफसुद्धा बसलेली आहे. आता यामध्ये मी भरपूर कोथिंबीर घालून ती मिक्स करून घेतली आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. ही मी सकाळी केली होती टिफिनसाठी आणि टिफिनसाठी एकदम उत्तम पर्याय हा, कारण की एकदम झटपट होते आणि अद्वैत खेळतोय त्याचा आवाज येतोय, तर खूप छान होते खरंच. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल, लहान मुलांनासुद्धा आवडते, कारण की मी आरूच्या टिफिनलासुद्धा हीच भाजी देते आणि बहुतेक वेळा आठवड्यातनं एकदा दोनदा तरी ही करणं होतेच. खूप छान आणि अप्रतिम होते, नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा. पुन्हा एक छानसा व्हिडिओ, ब्लॉग किंवा मोटिवेशनल व्हिडिओ घेऊन मी हजर राहील. तोपर्यंत बाय, टेक केअर.